कोरेगाव तालुक्यातील जयपूर येथील शिवनेरी शुगर साखर कारखान्याचे सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या गळीत हंगामासाठी मिल रोलर पूजन अथणी शुगर्स साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन श्रीमंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवनेरी शुगर्स प्रायव्हेट लिमिटेड कारखान्याचे chairman Sushant Patil, M D Ram Patil, manager Deepak Patil, सभासद व मान्यवर उपस्थित होते. सुशांत पाटील म्हणाले, शिवनेरी शुगर्सने गत हंगामात ऊसाचे चार लाख टनापेक्षा जास्त गाळप केले आहे. तसेच ऊस उत्पादकांना प्रतिटन तीन हजार दोनशे असा उच्चांकी दर दिला आहे. ज्या विश्वासाने ऊस उत्पादक शेतकरी कारखान्याला गाळपासाठी ऊस देत आहेत, तो विश्वास कारखाना व्यवस्थापन निश्चितपणे सार्थ ठरवेल. येत्या गळीत हंगामात ऊस गाळपाचे नऊ लाख टनाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. ऊस उत्पादक सभासदांच्या सहकार्याने निश्चितपणे हे उद्दिष्ट पूर्णत्वास जाईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.